नमस्कार मित्रांनो, मी Suraj Nimkar तुमचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल डिस्कशन करू First Year Engineering schedule. तर यामध्ये आपण समजून घेऊ रजिस्ट्रेशनची स्टार्टिंग आणि एंडिंग डेट काय, या डेट्स रिवाईज होणार की नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं, विद्यार्थ्यांना ई स्क्रुटिनी आणि फिजिकल स्क्रुटिनीमध्ये डिफिकल्टीज असतात, काही डाऊट्स असतात, ते पण मी व्यवस्थित समजून सांगेल. कोणतं स्क्रुटिनी बेस्ट राहू शकतं तुमच्यासाठी, त्यावर मी तुम्हाला पर्सनली सजेस्ट करेल. आणि provisional merit list, final merit list म्हणजे काय, या सगळ्या गोष्टी आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करू. जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड सर्कलसोबत शेअर करा. काही डाऊट्स, डिफिकल्टीज असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण throughout the engineering admission process आपण तुम्हाला मेंटरिंग, गायडिंग आणि सपोर्ट करणार आहे. आणि इन केस जर तुम्हाला पर्सनल गायडन्स किंवा पर्सनल मेंटरिंग हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल फॉर्मच्या लिंक्स आहे, तुम्ही ते पण फिल करू शकता. तर चला, तुम्ही व्हिडिओला सुरुवात करतो प्रॉपरली स्क्रीन शेअर करून. तर इथे तुम्हाला CET sale दिसत असेल वेबसाईट. आता यामध्ये जर आपण इम्पॉर्टंट डेट्सच्या सेक्शनमध्ये गेलो तर हा शेड्यूल डिस्प्ले होत आहे. यामध्ये कॉलम काय, serial number, then activity, then शेड्यूलला दोन पार्टमध्ये डिवाइड केलं आहे, first date and last date. तर फर्स्ट ऍक्टिव्हिटी काय आहे बघा, online registration of application and uploading of required documents by the candidate for admission on website. तर तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी टाइम दिलेला आहे 28 of June to the 8 of July 2025 up to 5 PM. तर आता तुम्ही इथे बघत असाल, 8 ऑफ जुलैला स्टार मार्क दिलेला आहे. स्टार मार्कचं मिनिंग होतं ह्या डेट्स रिवाईज होणार आहे, कारण फॉर शुअर 7 ते 8 दिवसामध्ये सगळी प्रोसेस होऊ शकत नाही. त्यानंतर documents verification and confirmation of application form for admission by online mode, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरीफाय आणि कन्फर्म करण्यासाठी तुम्हाला जो टाइम दिलेला आहे तो 30th of June to the 9th of July 2025 up to 5 PM दिलेला आहे. आणि इथे पण 9 जुलैला त्यांनी स्टार मार्क केलेला आहे, याचा अर्थ हे पण डेट्स रिवाईज होणार आहे. आता जी तुम्ही डॉक्युमेंट्स कन्फर्म किंवा व्हेरीफाय करण्यासाठी स्क्रुटिनी मोड सिलेक्ट कराल, त्यामध्ये दोन पद्धतीचं आहे, process for e scrutiny mode selected candidates आणि process for physical scrutiny mode selected candidates. तर ज्या विद्यार्थ्यांनी ई स्क्रुटिनी सिलेक्ट केलेलं आहे तर त्यांचं कसं प्रोसेस राहणार ते समजावून घेऊया आपण. फर्स्ट पॉईंट काय म्हणतो, such a candidate shall fill online application form and scan original documents and upload the required documents from any computer, smartphone connected to the internet from anywhere. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी ई स्क्रुटिनी मोड सिलेक्ट केला आहे तो कुठून पण आपले डॉक्युमेंट स्कॅन करून अपलोड करू शकतो, काही अडचण नाही. Second, such a candidates need not to have visit FC center for verification or confirmation of the application form. ज्या विद्यार्थ्यांनी ई स्क्रुटिनी मोड सिलेक्ट केला त्या विद्यार्थ्यांना FC सेंटरला येण्याची काहीही गरज नाही. His or her application and document shall be verified and confirmed by the FC through e scrutiny mode. म्हणजे त्या विद्यार्थ्याचे किंवा विद्यार्थिनीचे डॉक्युमेंट्स ऑनलाईन पद्धतीनंच व्हेरीफाईड आणि कन्फर्म केले जाईल. आता थर्ड पॉईंट काय म्हणतो, हे सगळ्यात महत्वाचं आहे मित्रांनो, during e scrutiny of application form of such a candidates. म्हणजे जेव्हा ई स्क्रुटिनी अप्लिकेशन होईल त्यावेळेस त्या विद्यार्थ्याच्या फॉर्मची काय प्रोसेस राहील.
If condition number 1, if no error is found, the status of verification confirmation of the application form shall be available in candidates login along with the receipt cum acknowledgement. म्हणजे ज्या फॉर्ममध्ये काही एरर नाही, त्रुटी नाही, अशा विद्यार्थ्यांचा कन्फर्म आणि व्हेरीफाईड होऊन जाईल फॉर्म आणि रिसिप्ट कम एक्नॉलेजमेंट ते विद्यार्थ्याला आपलं लॉग इन केलं की तिथे दिसून जाणार. Second, if the error is found, जर त्रुटी आढळली किंवा एरर आढळला, the details of error shall be intimated to candidates by reverting by his or her application for its rectification through candidates login. म्हणजे जो पण एरर आहे तो इंटिमेट केला जाईल, म्हणजे सांगितलं जाईल स्टुडंट्सला आणि स्टुडंट्स लॉग इन करून तो एरर किंवा इंटिमेशन बघू शकतो. मग विद्यार्थ्याला काय करायचं आहे? Candidate shall edit the reverted application form and the resubmit the application for e-scrutiny through the his or her login. म्हणजे विद्यार्थी काय करेल, त्या फॉर्मला एडिट करेल, रिसबमिट करेल आणि नंतर विद्यार्थ्याचा फॉर्म पुन्हा चेक केला जाईल आणि मग नंतर त्याला रिसिप्ट वगैरे मिळून जाईल जर तो एरर सॉल्व्ह झाला तर. तर हे झालं स्क्रुटिनी मोड. फिजिकल स्क्रुटिनी काय? Process for physical scrutiny mode selected candidate. ज्या विद्यार्थ्यांनी फिजिकल स्क्रुटिनी सिलेक्ट केलं अशा विद्यार्थ्यांना such a candidate shall visit the FC center online selected by himself or herself. म्हणजे अशा विद्यार्थ्यांना FC सेंटरला व्हिजिट करावं लागेल. कोणत्या FC सेंटरला? त्यांनी जे सिलेक्ट केलं त्याला. Along with required documents as per the allotted time slot for online. म्हणजे रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स पण कॅरी करावं लागेल आणि जो टाइम स्लॉट सिलेक्ट केला त्या टाइम स्लॉटलाच करायचा आहे. कशासाठी करायचं आहे? For online filling, scanning and uploading of required documents. म्हणजे ऑनलाईन फॉर्म फिलिंगसाठी सोबतच स्कॅन केला जाईल डॉक्युमेंट्स आणि अपलोड केला जाईल आणि verification and confirmation of application form तिथले तिथेच व्हेरीफाय आणि कन्फर्म पण केल्या जाईल. अशा विद्यार्थ्यांना काय होईल? After verification confirmation of application form, FC shall issue the receipt cum acknowledgement. अशा विद्यार्थ्यांना तिथले तिथे प्रिंट काढून एक रिसिप्ट दिला जाईल की हा बाबा तुमचं कन्फर्मेशन आणि व्हेरिफिकेशन झालेलं आहे. तर हे झालं फिजिकल मोड. आता इथे विद्यार्थ्यांना खूप डाऊट असतो की सर मी कोणतं मोड ऑफ स्क्रुटिनी सिलेक्ट करायला पाहिजे. फर्स्टली बघा, ई स्क्रुटिनी मेजरली सिलेक्ट करायला पाहिजे. गव्हर्नमेंट पण डिजिटलायझेशनवर फोकस करत आहे, चांगली गोष्ट आहे. पण ई स्क्रुटिनी तुम्ही तेव्हा सिलेक्ट करा जेव्हा तुम्ही कॉन्फिडंट आहे फॉर्म फिलिंगला घेऊन. सेकंड, तुम्हाला तो एक मेंटरिंग म्हणा किंवा तुम्हाला कॉन्फिडन्स आहे की नाही मी फॉर्म चांगल्या पद्धतीनं भरेल. आणि थर्ड, FC centre फार दूर आहे, लाईक मोर दॅन 60 किलोमीटर्स आहे. अशा कंडिशनमध्ये नक्कीच ई स्क्रुटिनी मोड सिलेक्ट करा आणि आपण आपल्या घरच्या कम्फर्टमध्ये बसून किंवा एखाद्या सायबर कॅफेला जाऊन इव्हन दो मोबाईलवरून पण भरू शकतो. पण इन केस फिजिकल स्क्रुटिनी कधी सिलेक्ट करायला पाहिजे की तुम्ही कॉन्फिडंट नाही आहे. सेकंड, तुम्ही ओव्हरथिंक खूप जास्त करता की फॉर्म झाला की नाही, मी व्यवस्थित भरला, मी ते डिटेल्स व्यवस्थित सांगितली टाकली होती, ते फॉर्म तो डॉक्युमेंट तो व्यवस्थित अपलोड झाला असेल ना. तर असं जर तुम्ही थोडंसं इन्सिक्युअर्ड आहे, कॉन्फिडंट नाही, तर अशा वेळेस फिजिकल स्क्रुटिनी सिलेक्ट करा. थर्ड, जर फिजिकल स्क्रुटिनी किंवा FC centre जेव्हा जवळ आहे तुमच्या, लेस दॅन 60 किलोमीटर्स आहे, तुम्ही कम्फर्टेबल आहे, तुमच्याकडे वेळ आहे किंवा तुमचे पॅरेंट्स तुमच्यासोबत येऊ शकते, तर अशा वेळेस फिजिकल स्क्रुटिनी करू शकता. कारण हे तुम्हाला नेटवर्क बिल्ड करण्यामध्ये पण मदत करतं. तुम्ही त्या पर्टिक्युलर कॉलेजला जाता, तिथल्या स्टाफशी डिस्कस करता, ॲडमिशन सेलशी करता, तर काही डाऊट्स वगैरे असेल तर ते सॉल्व्ह होते, काही फ्रेंड्स वगैरे तुमचे बनतात. तर या प्रकारे तुम्ही फिजिकल स्क्रुटिनी सिलेक्ट करू शकता. पण हा एक पर्सनल डिसिजन आहे. आपले पॅरामीटर्स, आपले पर्सनल फॅक्टर्स आणि आपली कॉन्फिडन्स आणि आपली इन्सिक्युरिटी बघूनच सिलेक्ट करा. कारण भरपूरदा विद्यार्थी मला फोन कमेंट्समध्ये विचारतात की सर, मी आता स्क्रुटिनी सिलेक्ट केलं, आता मी फिजिकल स्क्रुटिनीला करू शकतो का, म्हणजे पॉलीचं प्रोसेस वगैरे चालू आहे तर विचारतात. म्हणून पहिलेच कन्फर्म करा की मी कोणत्या प्रोसेससाठी कम्फर्टेबल आहे, मग त्याच प्रोसेसनुसार करा. कारण पुढे ग्रीवान्स फाईल करताना पण त्याच प्रोसेसने तुम्हाला ग्रीवान्स पण सबमिट करावं लागेल. थोडं स्वतःचा कॉन्फिडन्स, मेंटरिंग, रिसोर्सेस वगैरे सगळं बघून हा डिसिजन घ्या, राईट? तर हे सगळी प्रोसेस तुम्हाला 30 जून ते 9th of जुलै करायचं. डेट्स रिवाईज होऊ शकतात. आता इन केस एखादा विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकला नाही 8 जुलैपर्यंत, तर त्याला नॉन कॅप सीटसाठी कन्सिडर केलं जाईल आणि त्याचा फॉर्म जर कन्फर्म किंवा व्हेरीफाय नाही झाला, अशा विद्यार्थ्यांना पण नॉन कॅप सीटसाठीच केलं जाईल. तर डेफिनेटली तुमचे जे पण काही डॉक्युमेंट्स वगैरे ते as soon as possible form fill करून व्हेरीफाय आणि कन्फर्म करून घ्या. डेट्स एक्सटेंड होणार आहे, पण त्याच्यावर डिपेंड नका राहू जास्त. त्यानंतर काय होईल? Display of provisional merit list. हे कधी होणार आहे? 12th of July 2025. म्हणजे तात्पुरती मेरिट लिस्ट डिस्प्ले केल्या जातं, ज्यामध्ये आपले मेरिट नंबर्स असतात, like state level, district level काय असतं, कॅटेगरी वाईज काय मेरिट नंबर आहे आणि सोबतच आपले पर्सेंटाईल, आपले मार्क्स, आपलं नाव, आपलं कॅटेगरी, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मेन्शन असतात. तर ते सगळे जे डिटेल्स आहेत ते क्रॉस व्हेरीफाय किंवा रेफरन्स घेऊन बघायचं की माझे जे डॉक्युमेंट्सवर डिटेल्स आहे त्या पद्धतीनंच आहे की नाही आहे. जर कुठे पण मिसमॅच असेल तर तुम्हाला ग्रीवान्स फाईल करायचं आहे आणि तो ग्रीवान्स फाईल करण्यासाठी तुम्हाला टाइम दिलेला आहे 13th of July to the 15th of July up to 5 PM. तर ग्रीवान्स फाईल करण्याची प्रोसेस काय ते पण सांगून देतो. Candidate shall raise the grievance about correction required in the data displayed in provisional merit list through his or login. म्हणजे तुम्हाला ज्याही डेटासाठी करायचं आहे तुम्ही त्याला रेज करायला पाहिजे की बाबा हा डेटा इनकरेक्ट आहे. त्यानंतर the application of such a candidate shall be reverted back to the candidates in his her login for rectification. Candidates reapply करू शकतात किंवा रिव्हर्ट करू शकतात आणि रिव्हर्ट करण्यासाठीची काय आहे प्रोसेस ते सांगतो. Candidate shall upload the requisite documents to the claim of any correction. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी म्हणत आहे मी ओबीसीचा कॅन्डिडेट आहे, तर मग जे पण काही रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आहेत ते मला तिथं सबमिट करावं लागेल. The status of acceptance and rejection of grievance raised by candidate shall be available in candidate's login along with the latest receipt cum acknowledgement. आणि जे पण तुम्ही क्लेम करणार त्याचं जे पण काही स्टेटस आहे ते तुम्ही तुमच्या लॉग इन करून बघू शकता प्रोफाईलमध्ये. And those candidate who selected the physical scrutiny mode shall visit the FC for resolving the grievances. तर हे जे वरची प्रोसेस सांगितली हे ई स्क्रुटिनीसाठी होती की आपण लॉग इन करून आपण क्लेम करत आहे, मग नंतर आपण रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स अपलोड करतोय, मग ते चेक करून आपल्याला रिव्हर्ट बॅक करत आहे आणि रिसेंट रिसिप्ट पण आपल्याला प्रोव्हाइड करत आहे. तर हे ई स्क्रुटिनीसाठी. पण इनकेस जर फिजिकल स्क्रुटिनीवाल्या स्टुडंटच्या फॉर्ममध्ये किंवा प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये जर समजा ग्रीवान्स आला तर त्याला डायरेक्टली FC सेंटरला व्हिजिट करूनच तो ग्रीवान्स रिझॉल्व्ह करावा लागेल. सो I hope clear झाले असेल. आणि हे करण्याचे डेट्स काय? 13th of July 2025 to 15th of July 2025 up to the 5 PM.
आणि यानंतर जे आहे display of the final merit list, ते आहे 17th of July to the 2025. तर 17 जुलैला तुमची फायनल मेरिट लिस्ट लागेल आणि जो फायनल मेरिट लिस्टमध्ये तुमचा मेरिट नंबर असतो, तुमचा ज्या, I mean, as per category level merit number असतो, या सगळ्या गोष्टींच्या बेसिसवर तुम्ही ऑप्शन फॉर्मची लिस्ट अजून व्यवस्थित बनवू शकता. ऑफकोर्स पर्सेंटेजच्या बेसिसवर तर आपल्याला आतापासूनच लागायचं आहे. How to make perfect college लिस्टवर इथं व्हिडिओ पण दिसत असेल, तो बघून तुम्हाला सुरुवात करून द्यायची. पण त्याच्यानंतर पण एकदा फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर थोडासा आपला मेरिट नंबर वगैरे पण क्रॉस व्हेरीफाय करून बघायचा, जेणेकरून तुमची लिस्ट अजून जे ॲक्युरेसी आहे ते अजून इम्प्रूव्ह होऊन जाईल. तर इथपर्यंत शेड्यूल आलेला आहे. I hope या व्हिडिओमधून तुम्हाला मदत होईल. अजून पण काही डाऊट्स, डिफिकल्टीज असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पर्सनल गायडन्स, मेंटरिंग असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा and wish you all the best for your admission process and thank you so much for watching video.